नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. भगवान शंकर भाविकांच्या मनापासून केलेल्या भक्तीने प्रसन्न होतात. शिवशंकराला जल, बेलपत्र, भस्म आणि रुद्राक्ष अतिशय प्रिय आहेत. पहाटे उठून स्नान करून शिवलिंगावरती जल अभिषेक आपण करत असतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. श्रावण महिन्यातील सोमवारी व्रत करून शिवचालिसाचे पठण करावे आणि यामुळे आपले नकारात्मक उचा विचार दूर होतात. तर प्रत्येक घरामध्ये श्रावण महिना, श्रावणी सोमवार हे स सर्व महिला पुरुष हे करत असतात. हिंदू धर्मानुसार हा श्रावण महिना हा आपल्यासाठी खूप पवित्र मानला गेलेला आहे. भगवान शंकर भाविकांच्या मनापासून केलेल्या भक्तीने हे प्रसन्न होत असतात. यंदा श्रावण महिना यंदा श्रावण महिना सुरू झाला आहे आणि यंदा श्रावण सोमवार किती आहे, शिवमूठ, पूजा महत्त्व, कथा हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची आपण जितकी मनोभावे सेवा केली तितके फळ आपल्याला खूप लवकर मिळते. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर हे खूप भोळे आहेत, तर त्यांची जी मनापासून आपण सेवा करतो तर ते आपल्याला लवकरात लवकर त्यांची जी काही सेवा करतो ते आपल्याला लवकरात लवकर त्यांचं फळ लवकर मिळतो. श्रावण महिन्यात शंकराची प्रार्थना करणे अत्यंत शुभ मानले गेले. या महिन्यामध्ये विशेष सोमवारी जे व्रत करतात त्याला श्रावणी सोमवारचे व्रत असे म्हणतात. असे मानले जाते की हे व्रत केल्यावर आपल्या सर्व मनातील मनोकामना पूर्ण होतात. श्रावण सोमवारचे व्रत कसं करावे? श्रावण सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, पूर्ण घराची स्वच्छता करावी, स्नान करावे, गंगा जल व पवित्र पाणी घरात शिंपडावे. घर किंवा घरा घरातच प पवित्र ठिकाणी महादेवाची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. पूजेची तयारी झाल्यानंतर सं खालील मंत्राने संकल्प करावा. मम मम क्षेम स्थैर्य विजया आरोग्य स्थैर्य भिव यर्थ सोम सोमव्रत करिष्यम. त्यानंतर खालील मंत्राने मंत्राने ध्यान करावे. ध्याय नित्य महेश रज रजगिरिनिभ चारुचंद्रावतस रत्नाकल्पोज्ज्वलांग परमे परमशृंग वरा भीतिहस्त प्रसन्नम पद्मासिनी समस्तास्तु मम वैराग व्याघ्रूकृती इंसान विश्वाद्य विश्ववद्य निखिल भयंकर पंचवस्त्रधेय त्रिनेदम. ध्यानांतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून षोडशोपचार पूजा करावी. पूजेनंतर व्रताची कहाणी ऐकावी. त्यानंतर प्रसाद म्हणून वाटावा व फलाहार घ्यावा. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये पाच चार सोमवार आलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला गेलेला हे श्रावण महिना धार्मिक महत्त्व प्राप्त आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा व व्रत करण्याचे विशेष महत्त्व दिले गेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणातील सोमवारच्या व्रताचे फळ स्वयं महादेव आपल्या भक्तांना देतात. त्यामुळे हे व्रत खूप खास असून अनेक जण आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्रावणातील हे व्रत करतात. तर आज आपण बघूयात की पाहूया यंदा श्रावण महिन्यात किती सोमवार व या त्यांचे नियम काय आहेत ते. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी तर अत्यंत खास मानला जातो. आपल्या आराध्याला प्रसन्न करण्यासाठी या काळात भक्त पूजा विधी आणि व्रत करत असतात. श्रावणातील सर्व सोमवारची महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. नियमाचे पालन करून व्रत करण्याला या काळात महत्त्व आहे. तसेच आपल्या मनोकामना पूर्तीसाठी भक्त संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवाची आराधना करतात. असे मानले जाते की श्रावणातील पूजा आणि व्रत केल्याने भगवान शंकर प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना या काळात पूर्ण करतात. त्यामुळे भक्त श्रावण महिन्यामध्ये श्राव सो श्रावणी सोमवार नक्की उपवास करतात. भगवान शंकराला भोले बाबा देखील म्हणतात. याचे कारण असे की म्हणजे शंकर हे खूप भोळे आहेत, कारण ते साध्या स आपल्या साध्या भक्तीने देखील लगेच प्रसन्न होतात आणि आपली कामना इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे भगवान शंकराला प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी नियमाचे पालन करून जर आपण पूजा व्रत केले नाही तर आपल्याला इच्छित फळ मिळू नाही शकणार असे बोलले जाते. तर पाहूया श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आणि येत आहेत आणि त्याचे पूजा व्रत कसे करावे. भगवान शंकराचा आवडता महिना श्रावण या वर्षी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे. तो जो तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपेल. तर या दिवशी रक्षाबंधन देखील आहे, साजरे केले जाणार आहे. यंदा श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार असतील. या सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार असतील. या महिन्यातील पहिला श्रावणी सोमवारचा उपवास अठ्ठावीस जुलै रोजी असेल. दुसरा सोमवार चार ऑगस्ट रोजी असणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट रोजी असेल आणि चौथा श्रावणी सोमवार आठ अठरा ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल आणि तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण महिना श्रावण संपेल. श्रावणी सोमवारचे व्रत कसे करावे? श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. व्रत करताना अनेक जण निर्जल देखील असतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एकभुक्त राहून देखील हे व्रत करतात. प्रत्येकजण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे हे व्रत करतात. मात्र व्रताच्या दिवशी केवळ फळे खाऊन संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडले जाते. या व्रतात कांदा लसूण खाणे टाळावे.
श्रावण सोमवारातील व्रत पूजा विधी. तर आपण श्रावण महिन्यातील श्रावण सोमवारची पूजा कशी करावी हे बघावे. श्रावणातील सोमवारी व्रत करताना पूजा आणि विधी नियमानुसार आवश्यक असते. सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर शक्य असेल तेव्हा पांढरे वस्त्रे घालून पूजेला बसावे. घरात शंकराची पिंड असल्यास जल अर्पण करून दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडीला भस्म लावावे. पांढरी फुले बेल अर्पण करावी. धूपदीप अर्पण करावा. अगरबत्ती लावून पूजा करावी. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा किंवा शिवाशी संबंधित असलेल्या या स शक्य तितक्या जप करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवावा. या सर्वांना प्रसाद वाटावा. ही झाली घरातील पूजा. मात्र श्रावणी सोमवारची शिवमंदिरात जाऊन देखील अशीच पूजा के करावी आणि त्याचे निश्चितच फळ आपल्याला मिळते. तर आता आपण पूजा बघितली, पण श्रावण सोमवार करताना त्या व्रताचे नियम पण आज आपण बघूया. श्रावणी सोमवार व्रत जर तुम्ही एखाद्या मनोकामनेसाठी जर करत असाल तर पहिल्या सोमवारी हातात जल, तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प घ्यावा. आपली मनोकामना सांगून करावी. श्रावण महिनाभर श्रा संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये, तसेच व्यसनाचे पदार्थ खाऊ नयेत. आपला आहार सात्विक ठेवावा. खाण्याच्या सवयीवर किमान या काळात नियंत्रण असावे. मनी नाही भाव देवा मला पाव असे होऊ नये, असे भरपूर जणांचे असते. त्यामुळे जिभेवरती कंट्रोल ठेवून भक्तिभावाने व्रत करावे. व्रत करताना आपले आचरण योग्य असावे. शब्दावर नियंत्रण असावे. कोणालाही वाईट बोलू नये. कोणाची या काळामध्ये निंदा करू नये. चांगले जितके होईल तितके चांगले कर्म करावे. व्रताच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करण्याचे शास्त्र सांगते. यामुळे तुम्ही आंतरिक आणि शारीरिक पवित्रता जपायला हवी. शुद्ध राहून शिवाची पूजा आणि व्रत करावे. मनामध्ये पवित्र भा ठेवून, विश्वास ठेवून ही व्रत केले तर त्यांची फलप्राप्ती आपल्याला लवकर मिळते. भगवान शंकर भ खूप भोळ्या भक्तीने प्रसन्न होतात. कोणताही अवडंबर किंवा दिखावा करू नये. केवळ सम आपण मनापासून केलेली सेवा हीच म शं भोळ्या शंकराजवळ पोहोचते आणि हे केवळ हे समर्पणाने या काळामध्ये ही व्रत पूजा करावी. तर हे आजची खूप विशेष माहिती होती, हे आज आपण बघितलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटसुद्धा करा.